महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्र आणि केंद्र शासनाच्या एकत्रित महात्मा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेचे काम करणारे आरोग्य मित्रांच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व आरोग्य मित्र आजपासून बेमुदत संपावर गेले आहेत. त्यानुसार यवतमाळ जिल्ह्यातील 22 आरोग्य सेवक संपावर गेल्याने आरोग्य यंत्रणेवर ताण आला आहे. वर्षभरापासून पगार संदर्भात मागणी करून देखील पगार वाढ असल्यामुळे अखेर त्यांनी बेमुदत हत्यार उपसला आहे. किमान वेतन कायद्यानुसार देखील आम्हाला पगारवाढ दिली जात नाही. आमच्या मागणीवर कुठलाही विचार न झाल्यामुळे आम्ही आजपासून बेमुदत संप पुकारला आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही संप मागे घेणार नाही, अशी भूमिका आरोग्य मित्रांनी घेतली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, यवतमाळ.
आम्हाला टार्गेट केलं जातं बरेच वेळा. तर आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की आमची जिल्हा बदली झाली नाही पाहिजे, जिल्ह्यातूनच आमच्या ड्युट्या लागल्या पाहिजे. आणि बस एवढं.
काय नाव तुमचं?
माझं नाव अपर्णा असोले.
च्या अगोदर सर आम्ही 23 ऑगस्ट मुंबईला म्हणजे संप झाला होता एका दिवसाचा. त्यामध्ये त्यांनी आम्ही मागण्या ठेवल्या होत्या. त्याच्यानंतर त्यांना आम्ही इलेक्शनपर्यंत वेळ दिला होता. त्यानंतर इलेक्शन झालं तेव्हा 21 दिवसाचा वेळ दिला होता त्यांना. त्यानंतर 12 तारखे आमची ठरली होती, पण 12 तारखेलाही त्यांनी 10 दिवसाचा वेळ मागितला होता आम्हाला. आम्ही तोही दिला त्यांना, तरी त्यांनी आमच्या काही कोणत्याच प्रकारच्या मागण्या पूर्ण केल्या नाही. त्यामुळे आम्ही हा पाऊल उचललेला आहे आता.
आता पुढची भूमिका काय राहणार तुमची?
पुढची भूमिका सर, आमचं जेव्हापर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तेव्हापर्यंत आम्ही बेमुदत संपावर राहणार आहे.
काय नाव तुमचं?
चंदू रावेकर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.